नमस्कार, आज आपण अतिशय चविष्ट झणझणीत तर्रीदार असा मटणाचा रस्सा बनवणार आहोत. अतिशय चविष्ट असा हा मटणाचा रस्सा तयार होतो. हा मटणाचा रस्सा तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. कढईमध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर पातळ उभा चिरलेला एक कांदा कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. कांदा साधारण परतवत आल्यानंतर आपण पाव चमचाभर हळदीचा वापर करणार आहोत. तर इथे आता कांदा साधारण परतवून झालेला आहे. कांदा परतवून झाल्यानंतर पाव चमचा आपण इथे हळदीचा वापर केलेला आहे. कांदा आणि हळद आपण आता स्लो गॅसवर परतवून घेणार आहोत. तर इथे आता कांदा आणि हळद परतवून झालेली आहे. तर इथे आपण अर्धा किलो मटण आपण स्वच्छ साफ करून घेतलेलं आहे आणि आपण ते आता कांद्यावर परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण कांद्यावर मटण आहे ते परतवून घेणार आहोत. दोन ते तीन मिनटासाठी आपण मटण छान परतवून घ्यायचं, म्हणजे मटणाला चव छान येते. तर इथे कांद्यावर आपण मटण व्यवस्थित असं परतवून झालेलं आहे. तर इथे आता मटणावर आपण झाकण ठेवणार आहोत आणि गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि सात ते आठ मिनटासाठी आपण वाफ देणार आहोत. तर इथे आपण झाकणामध्ये दोन ग्लास भर पाण्याचा वापर करणार आहोत. अशा पद्धतीने वाफेवर मटण थोडंसं शिजवून घेतलं म्हणजे चव खूप छान येते. तर इथे आता सात ते आठ मिनटं झालेली आहेत आणि इथे पाहू शकता मटणाला थोडंसं पाणी सुटलेलं आहे आणि आपण ताटामध्ये जे पाणी गरम झालेलं आहे त्याच पाण्याचा वापर केलेला आहे. इथे आता झाकणामध्ये जे पाणी होतं ते आपण मटणामध्ये वापरलेलं आहे आणि आता मटण एकदा आपण ढवळून घेणार आहोत. तर इथे आता झाकण ठेवून मटण आपण शिजवून घेणार आहोत. मटण शिजेपर्यंत आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये आपण दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, छोट्या मोठ्या अशा घेतलेल्या आहेत. एक छोटा आल्याचा तुकडा, एक छोटी दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. आपण हे वाटण तयार करून घेण्यासाठी ते थोडंसं पाण्याचा वापर करून हे वाटण अगदी बारीक असं वाटून घेणार आहोत. तर इथे आलं लसूण छान बारीक करून झालेलं आहे. तेलामध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर आपण दोन तेजपत्त्याचा वापर करणार आहोत. तर इथे बाकी आपण खडे मसाल्यांचा वापर न करता दालचिनी आणि फक्त इथे आपण तमालपत्र वापरलेलं आहे फोडणीमध्ये. तर इथे एक बारीक चिरलेला कांद्याचा वापर करणार आहोत. कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण कांदा छान परतवून घेणार आहोत. तर दुसऱ्या बाजूला कांदा आणि खोबरं थंड झालेलं आहे ते मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेणार आहोत. इथे आपण हे कांदा खोबरं भाजून घेतलेलं आहे. एक कांदा आणि अर्धी वाटी आपण इथे सुक्या खोबऱ्याचा वापर केलेला आहे. छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेतलेला आहे. थंड झाल्यानंतर आपण ते आता मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहोत.
तर इथे आता कांदा आणि खोबरं छान बारीक करून झालेलं आहे. तर इथे पाहू शकता कांदा छान आपला परतवून झालेला आहे. कांदा परतवून झाल्यानंतर आपण इथे आलं लसूण पेस्ट आणि त्याच्यामध्ये आपण दालचिनी बारीक करून घेतलेलं ते पेस्ट आपण आता कांद्यामध्ये परतवून घेणार आहोत. एका दोन मिनिटभर आपण कांद्यामध्ये आलं लसूण पेस्ट आपण परतवून झालेली आहे, म्हणजे त्याचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. तर इथे आता कांद्यामध्ये आलं लसूण पेस्ट परतवून झालेली आहे. आता पावडर मसाल्यांचा वापर करणार आहोत. तर इथे आपण घरगुती लाल तिखट दोन चमचे वापरणार आहोत. घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला. साठवणीचा मसाला नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसाला वापरू शकता. तर साठवणीचा मसाला हा तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. एक चमचा आपण इथे मटण मसाला वापरणार आहोत आणि अर्धा चमचा आपण घरगुती गरम मसाला वापरणार आहोत. म्हणजे घरात बनवलेला जो गरम मसाला असतो तो आपण इथे वापरणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपण मसाले छान परतवून घेणार आहोत. तर इथे मसाले परतवताना गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण मसाले छान परतवून घेणार आहोत. तर अगदी तेल सुटेपर्यंत आपण हे मसाले परतवून घ्यायचे आहेत. तर इथे आता मसाले परतवून झालेले आहेत, साधारण तेल सुटलेलं आहे. तर इथे आपण कांदा खोबरं जे बारीक करून घेतलेलं आहे ते आपण आता मसाल्यामध्ये परतवून घेणार आहोत. पाण्याचा वापर न करता आपण इथे आता कांदा खोबऱ्याचं वाटण आहे ते मसाल्यामध्ये परतवून घ्यायचं आहे. तर इथे आता मसाल्यामध्ये कांदा खोबऱ्याचं वाटण परतवून झालेलं आहे. कांदा खोबऱ्याचं वाटण परतवून झाल्यानंतर आपण मटण कितपत शिजलेलं आहे ते पाहूया. तर इथे मटण छान शिजलेलं आहे आणि आता आपण हे मटण आहे ते आपण पातेल्यामध्ये परतवून घेणार आहोत. तर मसाला आपण परतवतानाच आपण गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवलेली. तर इथे आता आपण मटण शिजलेलं आहे ते आपण पातेल्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत आणि अगदी पंधरा ते वीस मिनटासाठी आता आपण मटण हे छान उकळून घेणार आहोत. मटण छान मऊसर असं शिजलेलं आहे, त्याच्यामुळे आता आपण फक्त पंधरा ते वीस मिनटासाठी मटणाला छान एक उकळ येऊ द्यायची आहे. ज्या भांड्यामध्ये आपण खोबरं कांदा खोबऱ्याचं वाटण तयार करून घेतलं ते मिक्सरचं भांडं आपण धुवून घेतलेलं आहे आणि आता रस्सा आपण एकदा ढवळून घेणार आहोत आणि पंधरा ते वीस मिनटासाठी रस्सा छान उकळून घेणार आहोत. तर इथे आता मटण एकदा ढवळून झालेलं आहे. मटण ढवळून झाल्यानंतर आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ आणि आता मटणाचा रस्सा आपण पंधरा ते वीस मिनटासाठी उकळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण पंधरा ते वीस मिनटासाठी आपण मटण छान उकळून घ्यायचं, म्हणजे छान असा स्वाद येतो. तर इथे आता गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवून आपण पंधरा ते वीस मिनटासाठी मटण छान उकळून घेतलेलं आहे. तर इथे आता मटणाचा मस्त झणझणीत तर्रीदार असा रस्सा तयार झालेला आहे. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हा मटणाचा रस्सा बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. इथे तुम्हाला आवडत असल्यास वरून बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करू शकता. गॅस बंद करायचा आहे आणि मस्त झणझणीत तर्रीदार असा मटणाचा रस्सा तयार आहे. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हा रस्सा बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.